नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील 50 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. गाढवाने शेत खाल्ल्यास पाप ना पुण्य या म्हणीचा योग्य अर्थ काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात. खाली दिलेल्या सामासिक शब्दाचा समास ओळखा. गैरहजर या शब्दाचा सामासिक समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, अव्ययीभाव समास. वारा या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला पर्याय ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, सलील. जहाल या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मवाळ. 12 पिंपळावरचा मुंजा या म्हणीचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, एका जागी स्थिर न राहणारा. जर पाऊस आला तर क्रिकेटचा सामना होणार नाही हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, मिश्र वाक्य. खाली दिलेल्या वाक्याचा प्रयोग ओळखा. नळे इंद्रासी असे बोलिजेले. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पुराण कर्मणी प्रयोग. प्रत्येकाला अनुकूल परिस्थिती येतेच या अर्थाची म्हण ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे. पुढील विधानाला जी म्हण योग्य असेल असा पर्याय ओळखा. काव्य गायनासाठी मित्राला नेल्यावर तो सारखा डुलक्या घेत होता म्हणतात ना. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, गाढवाला गुळाची चव काय.
खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी ग्रह. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. धरणी. धरणी या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी भूमी. शेजारचे घर पावसाळ्यात गळते. डॅश या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी केवल वाक्य. वाचाळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अबोल. गड आला पण सिंह गेला हे उपवाक्य आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी न्यूनत्वबोधक. चित्रलिपी हा कविता संग्रह कोणत्या कवीचा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी वसंत आबाजी डहाके. निरर्थक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अर्थपूर्ण. घरोघरी मातीच्या चुली या म्हणीच्या समानार्थी म्हण सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी पळसाला पाने तीन. रानवाटा हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी मारुती चितमपल्ली. हात टेकणे या वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी निरुपाय होणे. खालील शब्दामधून बहुव्रीही सामासिक शब्द ओळखा. पंचवटी, क्षणोक्षणी, पाप पुण्य, चक्रपाणी. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए चक्रपाणी.
पक्षी जाय दिगंतरा या सुप्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मारुती चितमपल्ली. पाताळयंत्री या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कारस्थान करणारा. खाली दिलेल्या वाक्याचा प्रयोग ओळखा. मी शाळेतून आत्ताच आलो. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्तरी प्रयोग. खालीलपैकी कोणते पुराण कर्मणी प्रयोगाचे उदाहरण आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जो जो कीजे परमार्थ लाहो. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. वाक्यातील विविध घटकांचा परस्पराशी कोणता संबंध आहे हे स्पष्ट करून सांगणे याला डॅश म्हणतात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, वाक्य पृथक्करण. योग्य पर्यायाची निवड करा. मी उद्या तुझ्याबरोबर. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, येईन. मी उद्या तुझ्याबरोबर येईन. योग्य शब्द वापरा. माझ्या घराजवळ डॅश आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, बाग. दिलेल्या शब्दगटातून विरुद्धार्थी शब्द ओळखा. बरोबर. बरोबर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, चूक. पुढील वाक्यात पर्यायातील अचूक वाक्यप्रचार निवडा. घरातल्या वातावरणात तिचा कोंडमारा होतो. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, घुसमट होणे. रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. व्यायाम ही डॅश करण्याची गोष्ट आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दररोज. दिलेल्या पर्यायापैकी योग्य विरुद्धार्थी शब्द वाक्यात भरून वाक्य पूर्ण करा. डॅश जमिनीला कितीही खतपाणी घातले तरी ती सुपीक होणार नाही. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, नापीक.
पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थाचा पर्याय निवडा. गळ्यात घोरपड बांधणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नसती जबाबदारी लादणे. खालील स्त्रीलिंगी शब्द जोड्यापैकी चुकीची जोडी ओळखा. जर व्हिडिओला आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पुस्तक दगड. कवन या शब्दाचा समानार्थी नसलेला पर्याय शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, श्रवण. पुढील वाक्याचे नकारार्थी वाक्य करा. गरीब व्हावे असे कोणाला वाटते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, गरीब व्हावे असे कोणालाही वाटत नाही. खालील वाक्याचा योग्य अर्थ ओळखा. स्वतःशी केलेले भाषण. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्वगत. पंडित शब्दाचा अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, विद्वान. वक्र शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, सरळ. खालील आज्ञार्थी वाक्याचे विद्यार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. नेहमी खरे बोला. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, नेहमी खरे बोलावे. रामने पुस्तक वाचले या वाक्याचा प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्मणी, सॉरी, ऑप्शन क्रमांक ए, कर्मणी प्रयोग. खाली काही वाक्य दिले आहेत, त्यातील पूर्ण भूतकाळ दर्शविणारे वाक्य निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, त्याने पुस्तक वाचले होते. खाली काही वाक्य दिले आहेत, त्यातील भविष्यकाळ दर्शविणारे वाक्य निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मी निबंध लिहीन. रिकाम्या जागी योग्य जोडशब्द लिहा. सणासाठी मुली डॅश तयार होतात किंवा होत्या.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नटून थटून. सणासाठी मुली नटून थटून तयार होत्या. संधी विग्रह करा. कविच्छा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कवी प्लस इच्छा. पोलिसांनी चोरास पकडले. प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सकर्मक भावे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. इतिश्री करणे या वाक्यप्रचाराचा विरुद्धार्थी वाक्यप्रचार सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अध्याय सुरू करणे.